Vashisht milk and milk प्रोडक्ट्सतर्फे 5 ते 7 जानेवारी रोजी चिपळूणमध्ये वाशिष्ठ कृषी पशुसंवर्धन प्रदर्शन 2024 या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचा शुभारंभ शुक्रवार दिनांक 5 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील व पालकमंत्री उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते होणार आहे. महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे हे असणार असल्याची माहिती वाशिष्ठ डेअरी चेअरमन प्रशांत यादव यांनी दिली आहे. खासदार विनायक राऊत, रायगडचे खासदार सुनील तटकरे, आमदार शेखर निकम, आमदार भास्कर जाधव, आमदार योगेश कदम, माजी खासदार हुसेन दलवाई, माजी आमदार रमेश कदम, माजी आमदार सदानंद चव्हाण, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, माजी आमदार सुभाष बने, रत्नागिरी जिल्हा बँकेचे चेअरमन डॉक्टर तानाजी चोरगे, वरिष्ठ पत्रकार मधुकर भावे, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, जिल्हा कृषी अधीक्षक सुनंदा कुराडे, पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर DS Jadhav आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
तर दिनांक 5 जानेवारी, 6 जानेवारी आणि 7 जानेवारी रोजी Vashishti milk and milk product private limited यांच्या वतीने आपण वाशिष्ठी डेअरी कृषी व पशु प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. हे प्रदर्शन बहादूरशेख नाका येथील चिपळूण नागरी पतसंस्थेच्या पाठीमागे सावरकर मैदान येथे पार पडणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या वर्षी वाशिष्ठी डेअरीचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आणि सर्वांच्या वतीने त्याची सुरुवात झाली. साधारण वर्षभराच्या या कालावधीत वाशिष्ठी डेअरीने दुग्धवाढी दुधाच्या संदर्भात आणि प्रोडक्शनच्या संदर्भात एक उत्तम कामगिरी केलेली आहे. ज्या अनेक शंका कुशंका होत्या की कोकणामध्ये दूध व्यवसाय वाढत नाही, कोकणामध्ये दूध व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, या सगळ्या गोष्टींना वाशिष्ठी डेअरीने छेद देत कोकणामध्ये हा व्यवसाय यशस्वी करून दाखवलेला आहे. आणि हा यशस्वी करण्यामागे अनेकांचा हातभार आहे आणि विशेषतः इथल्या शेतकऱ्यांनी वाशिष्ठी डेअरीला भरभरून प्रतिसाद दिला, म्हणून आम्ही वर्षभरात या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकलो. आज जिल्ह्यातून जवळजवळ 4000 शेतकरी या वाशिष्ठी डेअरीला दूध घालत आहेत आणि साधारण 30 ते 32 हजार लिटर दूध हे रोज आपण संकलित करतो आहे. त्याकी 15,000 लिटर आजच्या स्थितीला आपण विक्रीद्वारे बाजारात आणलेलं आहे. आणि या अनुषंगाने आपला शेतकरी जे काम करतो आहे त्याला अधिक माहिती व्हावी, आधुनिक तंत्रज्ञान त्याला कळावं, बाहेरच्या लोकांच्या बरोबर स्पर्धेमध्ये आपण टिकण्यासाठी काय करायला पाहिजे याची माहिती व्हावी आणि आपला प्रशिक्षित प्रगल्भ असा शेतकरी या व्यवसायात तयार व्हावा हे उद्दिष्ट घेऊन आम्ही वाशिष्ठी डेअरीच्या मार्फत हे कृषी आणि पशु प्रदर्शन भरवले.
3 दिवस चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनात विविध क्षेत्रातील नामांकित उत्पादकांचे, कारखान्यांचे 100 स्टॉल सहभागी झाले आहेत. कोकणातील सर्वात मोठा कृषी महोत्सव होईल असे प्रशांत यादव यांनी सांगितले. पहिल्या दिवशी दुपारी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन होईल व नंतर सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असेल. या कार्यक्रमात स्टॉलबरोबरच कोकणात शेती व पशुपालनाबाबत तज्ज्ञ मार्गदर्शक उपस्थित राहणार आहेत. 2 दिवस नवनवीन विषयांबाबत तज्ज्ञ मार्गदर्शन करतील. याबरोबरच शेतीला आवश्यक असलेल्या अवजारांचे प्रदर्शन आहे. यात विविध विषयांची माहिती असेल. महिलांना चालना मिळावी यासाठी महिला बचत गटाला संधी दिली असून 100 महिला बचत गट सहभागी झाली आहेत. पशुधनाबाबत माहिती व्हावी यासाठी येथे गाय, रेडा, म्हैस याबरोबर इतर जनावरांचा समावेश आहे. पशुधनासाठी येथे स्पर्धा आहे. 1.5 कोटीचा गजेंद्र रेडा व त्याचे पिल्लू तसेच आज्ञाधारक रेडा ही असणार आहे. या विविध घोडे, पक्षी, ससे स्पर्धेतील बैल आहेत. डॉग शो आहे. तरी या कृषी महोत्सवातील कोकणातील शेतकऱ्यांना या शेती व पशुपालनविषयी प्रशिक्षणाचा नक्कीच फायदा होईल असा विश्वास वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाचे चेअरमन प्रशांत यादव यांनी व्यक्त केला आहे. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.